शेतकरी आहे पहा जगाचा पोशिंदा हा, शेतकरी आहे पहा जगाचा पोशिंदा हा. मेहनत करूनी, मेहनत करूनी पिकवितो रान. ठेवा तुम्ही त्याचा अभिमान आपल्या जीवनामधी, ठेवा तुम्ही त्यांचा अभिमान आपल्या जीवनामधी. उन्हाळा हिवाळा न पावसाळा, ओढतो हा साऱ्या विश्वाचा गाडा, ओढतो हा साऱ्या विश्वाचा गाडा. करुनी मेहनत खाली आहे मळा, पडतो पोटी खाण्याचा ताडा, पडतो पोटी खाण्याचा ताडा. काय सांगू त्याची व्यथा, झिजेल का कोणी नेता? अच्छे दिन के नाम पर आई मोदी लाट, ना अच्छे दिन आए ना आई खुशियों की पहाट. उद्योगपतियों को ऊंचा कर बढ़ाया अपना थाटबाट, और कामगार तो कामगार रहा प्रतिका, मगर किसानों की लगाई वाट, मगर किसानों की लगाई वाट. काय सांगू त्याची व्यथा, झिजेल का कोणी नेता? मिळू द्या त्याला पहिल्या नंबरचं स्थान. ठेवा तुम्ही त्याचा अभिमान आपल्या जीवनामधी, ठेवा तुम्ही त्यांचा अभिमान आपल्या जीवनामधी. महंगाईचा सोसतो घाव, त्याच्या मागे धाव धाव, त्याच्या मागे धाव धाव. नाही त्याला कुठला वाव, घेतो का कुणी त्याचं नाव, घेतो का कुणी त्याचं नाव? ठेवा रे थोडी सरम, का लावता नुसता मरम? सत्ताधारी सत्तेत बसले पंख पसारून मोराचे, सत्ताधारी सत्तेत बसले पंख पसारून मोराचे, अन आश्वासन देतात मोठमोठ्या जोराचे, पण पोट भरतात अनकष्ट्या चोराचे. अरे पोट भरतात अनकष्ट्या चोराचे. मग कसे भले होईल प्रतिका या शेतकऱ्याच्या पोराचे, या शेतकऱ्याच्या पोराचे? ठेवा रे थोडी सरम, का लावता नुसता मरम? असू द्या त्याच्या कष्टाची जाण. ठेवा तुम्ही त्यांचा अभिमान आपल्या जीवनामधी, ठेवा तुम्ही त्यांचा अभिमान आपल्या जीवनामधी. नरनारी कष्टाचे वाली, का झुकवता मान त्याची खाली, का झुकवता मान त्याची खाली? काय दशा बघ त्याची झाली, लाली असू द्या त्याच्या गाली, लाली असू द्या त्याच्या गाली. जगू द्या आता त्याला, पुरवितो अन्न जगाला. जगू द्या आता त्याला, पुरवितो अन्न जगाला.
मेहनत करूनही शेतकरी भरतो आपले पोट. भाव पाडूनही त्याच्या मिरकतीचे खाता नोट. चुनाव येताच मोठ्या बेशरमीने मागायला येता वोट. आता तूच सांग प्रतिका, कोणामध्ये आहे खोट? आता तूच सांग प्रतिका, कोणामध्ये आहे खोट? जगू द्या आता त्याला, पुरवितो अन्न जगाला. ठेवा राबतात दोघे पण सर्वासाठी समान. ठेवा तुम्ही त्यांचा अभिमान आपल्या जीवनामधी. ठेवा तुम्ही त्यांचा अभिमान आपल्या जीवनामधी. जाण असावी साऱ्या जनाला, लाव प्रतिका प्राणपणाला, लाव प्रतिका प्राणपणाला. आस आहे साऱ्या मनाला, वाढू द्या अन्नाच्या कणाला, वाढू द्या अन्नाच्या कणाला. प्राण येईल साऱ्यात, जोश भरेल वाऱ्यात, प्राण येईल साऱ्यात, जोश भरेल वाऱ्यात. शेतकरी आहे उभ्या जगाची शान, शेतकरी आहे उभ्या जगाची शान. ठेवा तुम्ही त्यांचा अभिमान आपल्या जीवनामधी, ठेवा तुम्ही त्यांचा अभिमान आपल्या जीवनामधी. शेतकरी आहे पहा जगाचा पोशिंदा हा, शेतकरी आहे पहा जगाचा पोशिंदा हा. मेहनत करूनी, मेहनत करूनी पिकवितो रान. ठेवा तुम्ही त्याचा अभिमान आपल्या जीवनामधी, ठेवा तुम्ही त्यांचा अभिमान आपल्या जीवनामधी.